महाराज, मी तुमचं ऐकलं नाही. तुम्ही सांगत होता तुमचं मी ऐकलं नाही. राणी सरकार, धाकट्या दिराचा लय प्रेम करू नका. ती विषारी नाग आहे. तुम्हाला एक नाही एक दिवस डोस केल्याशिवाय राहणार नाही. तेच झालं महाराज, मी तुमचं ऐकलं. मी त्याचा लाड केला. अरे देवा, काय गुन्हा केला होता आम्ही तुझा आणि काय पाप केलं होतं? हे सगळं माझं वैभव नासधूस झाली. देवा, अरे तू पण आमच्या संकटाला कसं धावून येत आहेस? दैवगती फिरली माझी, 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 दैवगती फिरली माझी. काय मी करू, कुणाला बोलू? मी काय करू?
कोणाला सांगू हे माझं दुःख, मी कोणाला सांगू? हे देवा, अरे तू तर आहेस ना. काय मी करू, कोणाला सांगू? दैवगती फिरली माझी, दैवगती फिरली माझी, दैवगती फिरली माझी, दैव माझी दैवगती फिरली माझी, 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 दैवगती. महाराज, हे देवा, अरे मला सोड ना, मला सोडू दे, माझ्या मुलाचा तपास करते, मला सोड.
मुलाची काळजी करू नका आई साहेब. जिस जिसको कोई नहीं होता उसका भगवान होता है. कशाला मुलाची काळजी करताय? मी आहे ना. चला चला आई, चला चला जन्म चला.
माझ्या बाळाची करणार नको, माझी बाळ वसंत वेणू, हे बाळ मी कुठं शोधू? बाळा, बाळा, आता आई कुठली तुला, आता आई कुठली तुला बाळा, आता आई कुठली तुला बाळा, आता आई कुठली तुला बाळा, आता आई कुठली तुला, आता आई कुठली तुला बाळा. आता आई कुठली तुला, आता आई कुठली ए बाळा, आता आई कुठली बाळा, आता आई कुठली तुला, आता आई कुठली तुला, आता आई कुठली तुला. धावत येई चुम्बन घे, कुठला पाला पिऊन जाई. बाळा, मी कुणाला कवटाळू, मी कुणाला जवळ घेऊ? हे माझ्या पोटात जार सुद्धा गेला. धावत गेली चुम्बन घे, कुठला पाला पिऊन जाई. बाळा, आता आई कुठली तुला.
satyavati रडते धाई धाई, म्हणे माझ्या नशिबात नाही काही, जशी वनामध्ये हंबरते गाई लढे माझ्या.
वेणू! वाचत. मी तुझ्या पाया पड, माझ्या बाळात
मी आहे चला, तुम्हाला काय करायचं? मी आहे चला, तुम्हाला काय करायचं?
आणि मला
मुलाची काळजी करू नका. आज त्याला कोणच नसते, त्याला बा- परमेश्वर असतो, भगवान असतो. चला, माझी मुलाची काळजी करू. चला चला, रडू नका, चला.
वेणू! वाचव.
या जंगलामध्ये तुला कशाला आणलं याची कल्पना आहे?
तस्कर भाऊ, तुम्ही आम्हाला या ठिकाणी घेऊन कशासाठी आलात हेही मला माहित आहे. कारण आज या जगातला आमचा संपूर्ण आयुष्याचा बाजार या ठिकाणी संपणार आहे. पण तस्कर भाऊ, माझी तुम्हाला विनंती आहे, निदान तुमच्या तर अंतकरणाला पाझर फुटू द्या आमच्या दोघांबद्दल.
आमचं अंतकरण म्हणजे एक पाषाण, आणि या पाषाणाला अंतकरणाला पाझर फुटेल?
हे कदापि शक्य नाही.
तस्कर भाऊ, अहो माझ्यासारखी एखादी तुम्हाला बहीण असेल हो. बघा,
कोण बहीण? कोणाची बहीण?
असं म्हणू नका हो.
कोण कोणाचा भाऊ नाही आणि कोण कोणाची बहीण नाही. आजपर्यंत आम्ही कोणतीही नाती मानली नाही. आम्ही पंचवीस लाख रुपये घेतले आणि त्याचं काम आम्हाला करू द्या म्हणजे झाला.
घेतला असेल पण आमच्यावर दया करावं तस्कर भाऊ.
आज कधी मला तुमचं काही ऐकायचं नाही. एक घाव आणि दोन तुकडे करून ही रक्ताने माखलेली समसेर आम्हाला तात्या साहेबाला दाखवायची आहे आणि रोख पंचवीस हजार रुपये इनाम घ्यायचं आहे.
ताई, जे माणसाच्या नशिबामध्ये जे भोग भोगायचे लिहिले ते माणसाला भोगल्याशिवाय त्याला माणूस म्हणून जगता येत नसतं. त्या परमेश्वरानं आपल्या नशिबामध्ये भोग जे भोगायचे लिहिले ते आपल्याला भोगलेच पाहिजेत. आणि जर खरंच आपण सत्वशील असेल, आपल्या हातून जर कोणत्याही प्रकारचं पाप घडला नसेल तर आता इथून पुढचा पाठीराखा तो परमेश्वर. कारण सत्य हे पवित्र आहे, सत्य हे अमर असतं. सत्याचा पाठीराखा तो परमेश्वर आहे. सत्य बाहेर येण्यासाठी थोडा वेळ लागत असतो, पण एक ना एक दिवस ताई सत्य बाहेर आल्याशिवाय राहत नाही ग. ताई, अगं दुःखाचे काळे ढग आले की या सूर्याला सुद्धा आपलं तोंड झाकून रडावं लागतं. तिथं तुम्ही आम्ही तर माणसं आहोत. ताई, ताई, या भावाची शेवटची भेट आहे तुझी.
नामदेव कोळेकर श्री
ए कार्ट्या,
आपल्या
व अतिशय चांगल्या चालल्याबद्दल एक हजार रुपये दिले.
बस खाली, वेळ नाही आमच्याकडे.
पुन्हा आपली भेट होईल न होईल. जर या तुझ्या भावाकडून काही चूक झाली असेल तर ताई मला माफ कर.
ए कार्ट्या,
बाहेर बाहेर बघा, बास खाली.
तस्कर भाऊ, तुम्हाला मारायचं असेल तर आम्हाला मारा, पण असा हलहल करू नका. पण एक माझी विनंती आहे तुम्हाला,
कोणती आहे?
माझ्या दादाच्या आधी तुम्ही मला खलास करा.
असं
माझ्या दादाला मारताना नाही मला बघून.
मग वेळ कशाला लावतोय? बस खाली म्हणजे झाला.
बास खाली.
ए धर! अरे
भावाची माया मारे, झालं कुळ बहीण पाहून.
तस्कर भाऊ, ताई हो,
दादा,
काय झाला?
ताईच्या हातात राखी बांधली, त्या बहिणीचं रक्षण करायचं सोडून आज तुझी हत्या होताना नाही ग माझ्या मनाला पाहणार.
दादा.
तस्कर भाऊ, तुम्हाला मारायचं असेल तर आम्हा बहिणी भावांना एकाच वेळी मरण द्या.
असं?
तेही आम्ही मरण आनंदाने स्वीकारू.
अरे एक वर एक वर काय आणि एकच वेळ काय, आम्हाला त्याचा काही फरक पडत नाही. बसा दोघंही खाली म्हणजे झाला.
एक खाव आणि दोन तुकडे करतो म्हणजे झाला.
नाही चुकणार.
अरे एक वर एक वर मारलं तरी पंचवीस लाखच मिळणार आहे, आणि एक वेळ दोघांना खलास केलं तरी आम्हाला पंचवीस लाखच मिळणार आहे.